अजय, प्रायमर मारतोय का हा?
नाही, पेंट आहे रॉयल.
रॉयल पेंट भारी दिसते बरं का आता रूम. त्याला कलर मारल्यावर अजून भारी दिसला ना.
रॉयल कलर ना आता बाकीचे तो रूमर आहे, हे राहिले ना भिंती.
हा.
भिंती अजून बाहेर मारायची.
शीतल,
हा.
कलर पाय ना कसा दिसतोय.
खिचडी बनवते, नंतर पाहते ना.
माऊली कुठे गेलाय?
माऊली बाहेर खेळतो.
बरं, पाहतो मी त्याला. माऊली, कुठे गेला होता रे?
कुठं नाही खेळायला.
खेळायला? काय खेळत होता?
Bat ball.
बा.
नाही, हे खेळत होतो बॅडमिंटन.
बॅडमिंटन?
हा.
कोणासोबत?
तो सोबत.
तुला भूक लागली नाही का?
लागली. मम्मी.
काय रे?
जेवण दे.
जेवण?
हा.
बर बस, खिचडी आणते.
खिचडी आवडते ना तुला?
लय भारी.
बस मग.
त्याच्या फेवरेट आहे खिचडी. घे माऊली खिचडी.
वा वा वा.
हा बाबा.
आज गुरुवार, आज गुरुवार आहे का?
तुम्हाला हा, तुम्हाला देऊ का?
हा, दे ना माऊली.
गुरुवारी उपवास नाही का माझा?
भारी आहे का? मी पण खाऊ तुझ्यात.
नाही तू.
हा.
मिरची.
मिरची खाऊन घ्यायची ना ती.
तिखट लागते पप्पाची.
मिरची.
हा.
मला तू फार आवडते बाबा मिरची, माहिती का?
मिरच्या याच्यात पण.
याच्यामध्ये काढ, या डिशमध्ये मिरच्या, मी खाईन.
पप्पा, तुला एक गंमत सांगू का?
सांग ना.
तेव्हा आम्ही बॅडमिंटन खेळत होतो तर मी आणि ना बॅडमिंटनचं फुल डायरेक्ट तिच्या डोक्यातच लागलं, डायरेक्ट टंक्यान लागलं आणि तिथं डोळ्याला एवढी सूज आली.
हा. टेंगूळ आलं का?
हा, एवढं मोठं.
बापरे, मग ती रडायला लागली असल नाही? मग तू पळून आला का?
हा.
<laughs> मी तेच म्हणलं.
दही देऊ का?
दही घ्यायचं का तुला दही?
हा हा.
दही आणू का दही?
दे त्याला दही. हा दे. मी पाहतो हे कारागिरांचं काय काम चालू आहे पाहतो. मिस्त्री, वर कोणता शीट लावणार आहे वर?
ग्रे.
ग्रे कलर ना? चांगलं दिसेल ना?
हा, सांगितलं ना. चांगलं दिसेल ना, ग्रे सांगितलं ना आपण.
आणि तो वायरमॅन कधी येईल आता हे फिटिंग करायला?
त्याला बोलवतो ना मी.
कारण ते अजून त्या बॉक्समध्ये तुम्हाला हे बनवायचं आहे ना, तुम्हाला पट्ट्या टाकायच्या आहे ना.
हो.
किती येणार आहे, दोन का तीन?
दोन.
म्हणजे तीन कप्पे होतील का?
तीन कप होती.
बरं चालेल. फोन आला कोणाच तरी मला. माऊली, फोन दे. फोन आला.